उद्यापासून विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सह्याद्रीवर चहापान होईल. विरोधक चहापानाला येत आहेत का याकडे सर्वांचं लक्ष आहे. उद्यापासून महाराष्ट्र विधिमंडळाचं तिसरं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सह्याद्री अतिथीगृहावर संध्याकाळी 5 वाजता चहापानाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. सदर कार्यक्रमासाठी महायुती सरकारमधील सर्व मंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री उपस्थित राहतील. मात्र विरोधक चहापानावर बहिष्कार टाकणार का की या चहापानाला उपस्थित राहतील हे पाहावं लागणार आहे. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत याबाबतचे सविस्तर अपडेट देण्यासाठी. शुभम, अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सह्याद्रीवरती चहापान होणार आहे, विरोधकांची नेमकी काय भूमिका दिसतीये?
अर्थातच तेजस बघू शकतो, उद्यापासून महाराष्ट्र राज्याचे तिसरे म्हणजेच पावसाळी अधिवेशन मुंबई विधान भवन या ठिकाणी सुरू होत आहे आणि यासाठी मात्र आज पूर्वसंध्येला चहापानाचा शासकीय कार्यक्रम जो आहे तो सह्याद्री अतिथीगृहावर संध्याकाळी 5 वाजता होणार आहे, ज्यामध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सोबतच सर्व मंत्री आणि महायुतीचे काही प्रमुख आमदार जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत. कालच याबद्दलचं सर्व नियोजन जे आहे ते आखण्यात आलेलं आहे. सोबतच पाहायला गेलं तर महाविकास आघाडीची आज महत्वाची बैठक जी आहे अंबादास दानवे यांच्या शासकीय निवासस्थानी अजिंक्यतारा या ठिकाणी आज सकाळी 11 वाजता बोलवण्यात आलेली आहे. आज दुपारी 1:30 वाजता ती त्यांची भूमिका जी आहे ते जाहीर करतील. खरं पाहायला गेलं तेजस तर मागील 4 वर्षांपासून विरोधकांनी प्रत्येक अधिवेशनावर बहिष्कार टाकलेला आहे. कुठेतरी लोकशाहीचं हे करण्यासाठी आज समजा विरोधक एकत्र येतील, विरोधक समजा सरकारसोबत येतील आणि चहा पाण्याच्या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवतील तर काहीसं इतिहासातल्या पानांवर एक नवीन चित्र जे आहे, नवीन अक्षर जे आहे ते कोरलं जाईल. त्यामुळे नेमकी त्यांची काय भूमिका असते हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे तेजस.
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.